जेवायला लागलं ना मला प्रत्येक दिवशी. काय पाऊस आहे, पाऊस आहे,
ए धुमाकूळ, जबरदस्त पाऊस, नाद भारी पाऊस, नाद भारी.
पावसाला गार लागायला लागले यावं. आता चूल तर पेटवाय येतच नाही, लय अवघड काय झालंय.
आज चटणी भाकर खायची वेळ आली आपल्यावर.
चटणीला कापणी आहे त्याच्या खायचं, पोटाला झोपायचं.
बघा मसरासनी पेंडी पण ठेवली असल्या पडत्या पावसात. हो काही पाण्याचा ढीग बघा किती लोट झाला. हो काही
रेड खाव दोन पाच जायची.
येळका जावा तकडे पावसात आहे ती. पूजा अगं तसं चढ झालाय ते तकड पाणी इकडे येत या.
हा या म्हशी खाली पाणी जातंय.
तरी म्हटलं असं का भानगड झाली, उद्या कुठे तकडं ठोके व्हायची.
बर बर बर.
मित्रांनो, ज्या पावसाची वाट आतुरतेने पाहत होतो तो पाऊस आज अखेर आलेला आहे. बघा गाव दिसेना, हो का, जिकडं बघाल तिकडं पाणीच पाणी. कसा आहे पाऊस?
एक नंबर पाऊस, पाऊसच पाऊस
आता उद्या तर ऊन पडाय पाहिजे.
पडल की वर. रेड करायची
रेडक आणायची ती नको आता. पावसात जाऊन कसं झालं, पाऊस चांगला पडतोय. पाऊस मागणं आभाळ गेलंय पण तो माग ऊन पडलं या,
गेलाय पण पांढरं झालंय बाबा.
असंच पाऊस गेला पुढं.
आता मका चांगलं आहे तुला.
हे हे आता डराकली बेडकं वराडली हवी ही मग बघा फटाफटा पेंटच खात नाही. काय करायचं, सरकी गोळी आणि भरडा मिक्स आहे. बघा या म्हशी खाली सगळं पाणीच पाणी आले. सगळ्या माणसाला खाली नाही, एवढ्या म्हशी खाली पाणी येतं नाहीत नाही. बारकी चारीच काढतो मी टिकवान, पाणी खाली गेलं पाहिजे निघून.
नाहीतर म्हशी खाली बसा येत नाही, सकाळी म्हैस धुवून दूध काढलं.
तिकडे मसरासनी बरं आहे.
हम्म
नाहीतर असं करू, तिथं दोन रेडकं बांधू
आणि म्हैस तिथं बांधलं
आणि तसंच मस्त बांधू. सगळ्यात सोपी आयडिया.
दगड वा रुची
नाही ना, आड्याला कुठे हे तिथं काढू साईडला, त्या आडीला का फक्त मग पडायला खुटीला बांधू, बरोबर आहे का नाही? आणि इकडे रेडकं बांधू मग लांब लांब.
सवय लागलेली वरातीत जनावर,
हा तेवढं मत आहे.
सवय लागलेली वरात.
अगं शेडचं पाणी सगळं ते आंबे बुडाच पडायला लागले.
मग काय आंब्याचं झाड चांगलं येतंय आता.
<laughs>
आंब्याचं झाड जात नाही आता.
लागतंय.
अग तुला काय सांगायची गोष्ट राहिली की अगं आता आपण मिरच्या नीट केलेल्या उद्या कराय म्हणलं जळान आपलं राहिले की बाहेर पावसात भिजलं की.
रात्रभर उघडेल की बा. एवढं त्याला टेन्शन काय घ्यायचं?
आता मी चुलीवर मिरच्या भाजायला म्हणल्यावर जळान लागतंय की.
जळान तर लागतंय की, पण भिजलं आता काय करायचं?
पण पाऊस तरी उद्या.
पाऊस तरी येऊ द्या आधी. बघाईल मिरच्याचं.
बरं झालं थोडाच पाऊस आला पण चांगला आला. रानात पाणी पाणी केलं.
थोडा पाऊस आहे, पाणी पाणी झालंय की.
<laughs>
थोडा पाऊस आहे म्हणताय.
पाणी पाणी रेडक कशी आहे आपली रेडक?
रवत करते की उभा राहून.
मग काय
उभा राहून रवत करायला रवत.
त्या मशीन खाल्ली बघ पेंट पाकच. संध्याकाळचं आपले एका म्हशीचं दूध असतंय, सकाळचं तीन मसराचं असतंय.
त्या म्हशीत त्या म्हशीत दूध असतं.
हा आता फक्त आता कमी आला जोर बघ. रातभर पाऊस असा पाहिजे.
असा
मग एका रातात तळ भरतोय.
असा असा हा हा.
हम्म मोठा.
तरी म्हणलं असा कसा? अ, वाढला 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 पाऊस. पाऊस गेला म्हणला, पाऊस आला व पेंट भिजाय घालायचे आहे, रेडका आणायचे ती रेडकाला पाणी पाजायचं आहे. तुमच्याकडे हाय का नाही पाऊस सांगा मला कमेंट मध्ये.
खोट बोलायचं नाही, खरं खरं सांगायचं.
हा.
आमच्याकडे आहे बघा खरं खरं पाऊस चालू, तुम्हाला दिसतोय बघा पाऊस चालू आहे. हा, तुम्ही सांगा तुमच्याकडे आहे का नाही?
गेला
गेला का? मी खोट खरं बोलायचं म्हणलं गेला पाऊस.
खोट बोलायचं नाही, कॉफी करायची नाही.
अगं पाऊस गेला लगेच आपला, तेवढाच एक पंधरा मिनिटं आला बघ.
अहो गावाकडे लय पाऊस आहे.
हे असं दिसतंय गावाकडे जास्त आहे पण जरा
गावाकडे
कसं आहे लांबचा पाऊस दिसतोय आपल्या कॅमेरा.
मग
बघा दारात सगळं पाणीच पाणी झाले बघा. हे दिसतंय का आपल्या घराच्या समोर सगळं पाणीच पाणी झाले सगळे. ह्या म्हशीचं पेंट खाऊन झाले बघ. ह्या म्हशीला जास्त उशीर लागतोय, ही म्हस लवकर पेंट खात नाही बघ. काय करायचं?
काय खाते की हळूहळू खाऊ दे.
नाही एखादं लवकर जेवतं, एखादं उशिरा जेवतं.
हा मग तुमच्याकडे असते ते व मन म्हणे एक घास खायचा पाच मिनिटं बसायचं, एक घास खायचा पाच मिनिटं बसायचं.
वाढायला लागला की
वाढला की कसं पाऊस कमी झाला वाढला.
मी म्हणलं कसं पत्र धबा धबा वाजतं या.
आला रे मोठा पाऊस आला, मोठा पाऊस.
पाऊस आला म्हणून ही धानं हिरवीगार झाली, नाहीतर पिकं जळून गेल्यावर पाऊस पडून फायदा काय?
अहो धान हिरवीगार झाली, गवत आली, लय भारी झालं मसरांसाठी. असल्या दिवसात मसरांनी कुठल्या बी सवय असलेली बरं का, सवय नसलेली वैरण खाते, पण आमच्या जनावरांनी सवय चारायची. ए मसर वैरण तोंड लावायचे, जावा तिकडे म्हणते मालकाची, सोडा आम्हाला आम्ही खातो रानात, अशी म्हणते आमची मग. वाढला की पाऊस.
मग नाद करायचं नाही आपल्या पावसाचा. काय ग पूजा,
हो
पावसान बरं केलं का नाही?
हो मग पाणी झालंय.
मग जकड बगल तकड पाणीच पाणी. कशा आहे ते आपलं आपलं हे गाव आहे बघा, दिसतंय तुम्हाला? तिथं पाऊस लय दिसतोय का? ती गाव आहे बघा, ही अशी घर आहे ती. हो का, आपल्या शेतातली पिपरण आहे, किती उंच पिपरण आहे, बारकी रेडके तकड आहे ती बघा. इकडून कसा पाऊस आहे, वाढला दोस्तानो, पाऊस वाढला बघा, वाढला पाऊस.
वाढला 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 पाऊस.
मी म्हणलं गेला, आपल्याला घरी जाऊ देत नाही आता.
आता जायचंच नाही मसर तुम्ही कसं आहे.
आता दूध काढल्याशिवाय जायचं नाही. आता दूध काढायचं मग जायचं,
आवा मेन म्हणजे असा पाऊस राहिला दूधच काढायला येत नाही.
मग सकाळच काढायचं.
रेड राहणार आहे की रेड काढल्याशिवाय दूध काढायला येत नाही.
हा,
मस्त दूध काढायला वळलं या रेडा तिचा रानात आहे, तशी काढून दिल का लात घालून पाडील मला तोंडावर, अशी म्हैस आहे आमची.
लय पाऊस चालू झाला बघा दोस्तानो. मुंबई पुण्याला पाऊस पडतो ना, आमच्या इथं पाऊस पडत नाही, पण आला आला रे आला पाऊस आला.
आला
दोस्तानो, खोट बोलत नाही मी, खरोखरच पाऊस आलाय. पाऊस आलाय आपल्या वावरात. कसाय पाणी पाणी, वावरात पाऊस आलाय. गेला तर वर पाऊस, वावरात पाऊस आलाय.
ए तुम्ही बोलू नका व. आला म्हणले की जातय, तुम्ही आला म्हणले की जातय.
अग थेट वावरात पाऊस आलाय.
तुम्ही नाही मग काय टकरू येतो का तुम्ही? उभा राहा, दिसताय का नाही बघा तुम्ही.
नारळ फोड शेतात पाऊस आलाय म्हणून.
कशाला हा अहो येईल की पावसात दिवस जायचं. उठला सुटला पाऊस आला असं झालंय का? उन्हाळ्यात पाऊस पडल्यावर मी नारळ तर फोडला असता, पावसाळ्यात पाऊस यायचा नाही कवा यायचा?
नाही नाही, चांगला पाऊस पडला.
चांगला पाऊस पडलाय बघा. आता रेड किती उडी तर जाऊन आणायला लागतील आपल्याला. थोडा कमी आलाय तर बरोबर आहे का नाही? तर दोस्तांनो, खरं सांगायचं,
वाजला. खोटं बोलायचं नाही.
हा तुमच्याकडे पाऊस पडलाय का नाही?
हो पल्ला.
अगं मस्त मारायला लागली तुला.
माय का ग बाई, तू माझी लाडाची पाडोस, मला मारत नाही ना गो, दूध देते ना गो. हम्म, लय भारी आहे माझी म्हैस.